खोडकर, नमस्कार.
नमस्कार.
साहेब, आपण मला सांगा की पत्रकार परिषद घेण्यात आली, त्यात खरेदी विक्री जी आहे ते केलं, तिथे खूप मोठा घोळ झाला अशी बतावणी केलेली आहे. या बाबतीत जे आरोप प्रत्यारोप आहे, आपला काय भाग, आपण काय सांगणार या बाबतीत?
खरेदी विक्रीमध्ये अफरातफर झाली आणि यामध्ये संचालक मंडळ दोषी आहे. संचालक मंडळावर SIT लावा आणि बरखास्त करा असं भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी आरोप केले. मला एवढंच सांगतो की या संस्थेमध्ये 9 दुकान आहेत आणि त्या दुकानामध्ये खत, बियाणे, औषधी विकल्या जाते. त्यापैकी धापेवाडा सेंटरवर निकोसे या नावाचा सावली मावली या गावचा माजी सरपंच म्हणून आमच्या इथं कर्मचारी होता आणि तो त्या ठिकाणी आमचा दुकानाचा कारभार सांभाळत होता. आपण जे खत विक्री करतो, औषधी विक्री करतो, त्याच्यामध्ये दर महिन्याला अहवाल मागवतो आणि स्टॉकमध्ये, अहवालामध्ये आणि बँकेमध्ये भरलेली रक्कम याचा ताळमेळ घेऊन आम्ही त्याचा व्यवहार तपासत असतो. आणि जून महिन्यापासून तर खरीप हंगाम सुरू होतो, त्याच्यानंतर रब्बी हंगाम सुरू होतो. रब्बी हंगाम हा जानेवारीच्या एंडपर्यंत असतो. त्यानंतर आम्ही सर्व गोडाऊनची तपासणी करतो. तपासणीअंती त्याच्यामध्ये काही फरक आढळला तर त्याच्यावर आम्ही कारवाई करतो. या धापेवाडा दुकानाची तपासणी आम्ही फरवरी महिन्यात केली, त्याच्यामध्ये तफावत दिसली. तफावत दिसल्यानंतर त्याला आम्ही पत्र इश्यू केले आणि पत्राला कुठलाही त्यांनी रिस्पॉन्स न दिल्यामुळे आम्ही पुन्हा त्याची तपासणी मार्चमध्ये घेतली आणि मार्चमध्ये मशीनमध्ये, आज खत विक्रीच्या मशीन्स आहेत, त्याच्यावर थंब लावल्याशिवाय शेतकऱ्यांना माल देता येत नाही आणि त्या मशीनमध्ये स्टॉक दिसतो आहे, पण गोडाऊनला माल दिसला नाही, स्टॉक दिसला नाही. त्याच्यामुळं आम्ही त्याला पुन्हा विचारणा केली, पत्र दिलं. त्याचं समाधानकारक उत्तर न दिल्यामुळे त्यांनी त्या ठिकाणून गोडाऊनला येणं बंद केलं आणि मग पर्यायानं आम्हाला व्यवसाय बंद करता येत, त्यामुळे आम्ही आपला दुसरा कर्मचारी त्या ठिकाणी नेमला आणि सर्व मालाचा स्टॉक मोजून आम्ही त्याच्यावर कारवाईसाठी संचालक मंडळामध्ये जो पूर्ण अहवाल ठेवला आणि संचालक मंडळाने एकमताने त्याला कारवाई करावी म्हणून वकिलाची सल्ला घेतली. वकिलांनी सांगितले की त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करा. त्या सूचनेनुसार आम्ही 10 एप्रिलला सावनेर पोलीस स्टेशनला त्याची तक्रार दिली. तक्रारीनंतर त्यामध्ये तपास सुरू झाला. तपास हा सतत 2 महिने त्यांनी चालवला, कारण अफरातफरीचं प्रकरण असल्यामुळं सर्व त्यांना कागदपत्रासहित माहिती द्यावी लागली. त्याचे बयान झाले. आमच्या संचालक, उपाध्यक्ष, अध्यक्ष यांचेसुद्धा बयान झाले आणि त्यानुसार FIR दाखल झाला जून महिन्यामध्ये. त्याला त्या ठिकाणी आरोप लावून त्याला अरेस्ट केलं. अरेस्ट करून त्याला कोर्टासमोर हजर करून त्याचा त्यानंतर जमानत झाली आणि मग सहकार कायद्यानुसार वसुलीचं प्रकरण आम्हाला दाखल करावं लागते. त्यामध्ये आम्ही वकिलाची सल्ला घेऊन आणि याच महिन्यामध्ये म्हणजे जुलैमध्ये त्याचा ठराव केला आणि ठराव करून वकील नेमले आणि ते लगेच आम्ही त्याच्यावर कारवाई करणार आहोत. पण जोपर्यंत FIRची कॉपी आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्हाला केस दाखल करता येत नव्हती. त्यामुळं FIRची कॉपी मागच्या 8-10 दिवसाच्या आधी आम्हाला मिळाली आणि आम्ही आता त्याच्यावर कारवाई करणार आहोत. याचं संस्था ही आमची आदरणीय बाबासाहेब केदार सहकार महर्षी यांनी स्थापन केलेली संस्था आहे आणि हे विदर्भामध्ये नामांकित संस्था आहे. या संस्थेवर अनेक लोकांची नजर आहे आणि आमचा उद्देश एवढाच आहे की शेतकऱ्यांना याचा फायदा मिळावा. परंतु या तालुक्यामध्ये जे शेतकऱ्याच्या हिताचे नाहीत किंवा जे स्वतःचे व्यवसाय घेऊन बसलेले आहेत त्यांना या तालुका खरेदी विक्री संस्था ही अडसड आहे आणि आमच्याकडे जो माल येतो तो त्याच दरामध्ये आम्ही विकतो. उदाहरण झालं की आमच्याकडे युरिया हा येतो 265 रुपयांनी आणि आम्ही विकतो 266 रुपयामध्ये. आम्हाला त्याच्यामध्ये 5-6 रुपये तोटा पण पडतो. तरी शेतकऱ्यांचा एक केंद्रबिंदू म्हणून आम्ही हे सर्व संस्था सहन करते. आपण खाजगीमध्ये जर गेलात तर तेच युरियाचं पोतं 300 रुपये, 325 रुपयाने खाजगी दुकानदार विकतो आणि तेच अडचण काही लोकांची या तालुक्यामध्ये आहे. त्यामुळं कुठंतरी जो आरोप करणारा व्यक्ती आहे प्रकाश पांडे नावाचा, त्यांनी मागील वर्षी जे संस्थेची निवडणूक झाली त्याच्यामध्ये तो उभा होता, प्रचंड मतांनी तो पडला. त्याच्यानंतर पडल्यानंतर त्याने निवडणूक प्रक्रियेमध्ये कुठंतरी भ्रष्टाचार झाला, कुठंतरी गैरव्यवहार झाला म्हणून अनेक तक्रारी सहकार खात्याच्या अधिकाऱ्यांच्या, संस्थेच्या, माझ्यासुद्धा चौकशी करा म्हणून त्यांनी त्या ठिकाणी तक्रारी केल्या आणि त्याच्या चौकशासुद्धा झाल्या. त्या चौकशामध्ये कुठेही काही निष्पन्न नाही झालं. त्यामुळे या चौकशीमध्ये सुद्धा काही निष्पन्न होऊ शकत नाही. आमचा व्यवहार जो आहे तो पारदर्शक आहे आणि शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून आम्ही हा व्यवहार करतो. आदरणीय सहकार महर्षी बाबासाहेब केदार यांनी ज्या उद्देशाने ही संस्था स्थापन केली त्याच उद्देशानं चालवण्याचा आमचा सर्व संचालक मंडळ आणि कर्मचाऱ्यांचा हेतू आहे आणि त्याच हेतूने ही संस्था चालेल. विरोधकांनी कितीही आमच्यावर आरोप केले तरी ते सिद्ध करू शकणार नाही आणि कुठंतरी संस्थेला बदनाम करून शेतकऱ्यांना अडचणीत आणण्याचं काम विरोधी पक्ष नेहमीच करत आला आणि पुढेही करत राहील. म्हणून आम्ही त्याला हेही सांगतो की तुम्ही अशा शेतकऱ्यांच्या किती संस्था चालवल्या, किती शेतकऱ्यांच्या संस्थेबद्दल तुम्ही आजपर्यंत त्या ठिकाणी काळजी घेतली किंवा शेतकऱ्यांची काळजी घेतली. आज तुम्हाला सांगतो, 2 महिने झाले युरिया आणि DAPचा शॉर्टेज आहे. आमच्याकडे परवा फक्त गोडाऊन स्कीममधला युरिया आला एक 7 टन एका सेंटरला, लोकांची लाईन लागली. म्हणून शेतकऱ्यांना देणं घेणं काही नाही आणि उलट बोंबा मारणं हेच काम या भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी केलेलं आहे आणि पुढेही ते करतील. म्हणून आमचं धोरण स्पष्ट आहे. आम्ही शेतकऱ्याचे प्रतिनिधी आहोत, शेतकऱ्यांच्या संस्था चालवतो. आजपर्यंत त्या संस्थेमध्ये कुठेही हे झाला नाही, परंतु एका कर्मचाऱ्याने जर कुठंतरी अफरातफर केली असेल त्याच्यामध्ये संचालक मंडळ हे कडक धोरण अवलंबून त्याच्याकडून पैसा वसूल नक्कीच करेल, एवढं मी या ठिकाणी सांगतो.